विषय आहे सोन्याचा. पंच्याहत्तर हजार सोनं झाले की नाही माझं, म्हणजे धाक धाक करायला जाता म्हणजे सगळीकडे सोनं मागितलं तर करायचं काय? तरी पोर आहे समजत आहे. म्हणली धनी, म्हणली कारभारी काय असेल ते चार महिन्यात म्हणी मंगळसूत्र करा म्हणली. मला काय लय अपेक्षा, मी पण म्हणलो बाई नारळ आणि पोरगी झाली की बास. आम्ही कंडका पाडला हो, समजून घेतलं तर सगळं आहे. नाही तर आजकाल कसं झालं माहितीये काय, पोरगीपेक्षा पोरगीच्या आईचा दणका होते. माझ्या पोरगीला सात आठ तोळं सोनं पाहिजे. हा तुला अक्का तुला बिरी देते का सांग बघू? सात आठ तोळे सोन्याचं झाले पैसे किती? हा पाच सहा लाख त्या पोरानं कुठनं आणायचे? आणि जरी कर्ज काढून पडली, जरी कर्ज काढून आणली का नाही तरी नंतर ना कुठनं पैसे भागवायचे ते? हम्म कुठनं बघा, तू सांग मला, पोटाला काय बिबक आहे त्या पोराने नंतर ना? असं चालत नसते अक्का. हा तुझा बी कवा तरी एका तुझा पोरगा जर कुठे तरी लगीन फिगीन करशील तेव्हा जर पुढच्या पोरगीने जर मागितलं तर तेवढे पैसे हा कुठनं आणणार आहेत? कायली येईल की तुझी कायली कायल्यावर. हा समजून घ्या तिची बना, इथनं पुढे सोन्या दिवस नाहीत, सोन्यासारख्या माणसांचे दिवस आहेत. बघा पटलं तर तिच्या आईला. हम्म. मला ते वाटेत नाही बाबा इथनं पुढे सोनं करावं. तेच का नाही साठ सत्तर ऐंशी हजार काय असले की एक तोळ्याचे किंवा पाच सहा तोळे घाला, नाव टाका जावा, दाम दुपटीन टाका, कुठेतरी काहीतरी इन्व्हेस्ट बाजार बिजार करा, सोनं नको. काय तिची म्हणा काय पुन्हा देवी बघत्या नाचत येत्यात, मला लप्पा घे, ते फुगड्या घे, ब- बोरमाळ घे आणि कुठेतरी कार्यक्रमात जायचं, एखादी येत्या ती चुरटी नेत्यात गळा कापून बसा बोंबलत दुनिया हाताने गेले. असं नसते झालं, जरा समजून घ्या, काळजीनं वागा जरा तिच्या आईला. आणि आपलं सुटलो बाबा, दोन तीन गिरी आपला विषय तिच्या आईचा अंगठी घातली, कंडका पडला. समजून घ्या ग पुरींच्या आयानो, आमची पोरं अजून लय बीड लागणार यार. पोरं काय तिची मला सोन्यापेक्षा सोन्यासारखं पोरग मिळेल ते बघा, बाकी सोनं काही जाईत राहणारच हो.